नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला अगदी झटपट बनवून तयार होणारा नाश्त्याचा असा प्रकार करून दाखवणार आहे. तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. अगदी हा नाश्ता झटपट आणि घाईच्या वेळेला बनवून तयार होतो आणि तेवढाच खमंग आणि खुसखुशीत सुद्धा बनवून तयार होतो. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी पाऊण वाटी पोहे घेतलेले आहे आणि त्याच वाटीने पाऊण वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे पोहे मी आपले जे रेग्युलर पोहे असतात कांद्या पोहेचे ते पोहे वापरलेले आहे, जाड पोहे. तुम्ही याच ठिकाणी पातळ पोहे सुद्धा वापरू शकता. इथे आता आपल्याला हे पोहे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे पाणी घालून. इथे आता पोहे आपले छान असे धुवून झाले की याला आपण 5 ते 6 मिनिटं असंच भिजत ठेवू. तोपर्यंत आपण इथे बटाटा किसून घेऊ. हा नाश्ता आपण एका कच्च्या बटाट्यापासून बनवून तयार करणार आहोत. तुम्ही याच ठिकाणी तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या यामध्ये घालू शकता. हा बटाटा मी छान असा बारीक किसणीने किसून घेणार आहे. इथे आता आपल्याला बटाटा पाण्यात घालून ठेवायचा आहे. त्यानंतर आपण जे बेसन पीठ घेतलेलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, इतपत मी इथे हे बेसन पीठ पातळ केलेलं आहे, छान असं भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि अगदी पाव चमचा यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे आणि मीठ आणि हळद मस्त असं आपल्याला बेसन पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता आपल्याला भिजवून घेतलेले पोहे घालून घ्यायचे आहे आणि ते सर्व मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व आता आपलं छान असं मिक्स झालं की यावर झाकण ठेवून 10 मिनिटं आपण हे सर्व असंच भिजत ठेवणार आहोत. 10 मिनिटांनंतर याला आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे.
इथे आता थोडंसं पाणी घालून मिक्सर चालू बंद करत मस्त असं हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण मी काढून घेणार आहे. इथे यामध्ये आता किसून घेतलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. बटाट्याचा आपल्याला संपूर्ण पाणी काढून असं छान हाताने दाबून ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये आपल्याला पाणी अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर आपलं बॅटर सैल होऊ शकते. त्यानंतर इथे मी 3 ते 4 हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे आणि एक मोठ्या आकाराचा कांदा सुद्धा छान असा कट करून घेतलेला आहे. तुम्ही इथे मिरचीच्या ठिकाणी लाल तिखट सुद्धा टाकू शकता. त्यानंतर थोडासा ओवा मी हाताने छान असा क्रश करून तो यामध्ये घालून घेणार आहे. जिरे घालून घ्यायचे आहे अर्धा चमचा आणि धने घालून घ्यायचे आहे. यामध्ये मला मीठ थोडं कमी वाटते म्हणून थोडंसं मी परत मीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर अगदी पाव चमचा आपल्याला यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. हे सर्व आता आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इतपत मी इथे हे छान असं सैलसर भिजवलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला अजिबात पाणी घालायची गरज नाही. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे आणि सोडा ॲक्टिवेट करण्यासाठी त्यावर 1 चमचा भरून पाणी घालून हे सर्व आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर इनो असेल तर इनो सुद्धा घालू शकता. इथे आता आपल्याला गॅसवर तडका पॅन छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अगदी चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. तेल इथे आपलं छान असं गरम झालं की त्यामध्ये थोडेसे जिरे आणि थोडीशी मोहरी घालून घ्यायची आहे आणि तयार करून घेतलेलं चमचाभर बॅटर यामध्ये घालून घ्यायचं आहे. हेच आपल्याला छान असं पसरवायचं आहे. तुम्हाला जर असं तडका पॅनमध्ये नाही करायचं असेल तर तुम्ही ताव्यावर सुद्धा पसरून असं प्रकारे करू शकता. एका साईडने आपल्याला हे छान असं शेकून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा अशाच प्रकारे हे मस्त असं शेकून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मस्त असा रंग आलेला आहे. अगदी थोडंसं तेल टाकून आपण यावर झाकण ठेवून असंच 2 मिनिटं परत दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं शेकून घेणार आहोत.
बघू शकता तुम्ही, दुसऱ्या साईडनी सुद्धा मस्त असं शेकून तयार झालेला आहे आपला नाश्ता. अगदी घरच्या घरी कमी सामानात हा नाश्ता आपला बनवून तयार होते. हे बॅटर जर तुम्ही रात्रीचं बनवून ठेवलं तरी आपण झटपट असा सकाळी उठून हा नाश्ता बनवून तयार करू शकतो. इथे आता आपण अशाच प्रकारे दुसरा सुद्धा नाश्ता बनवून तयार करू. यामध्ये सुद्धा मी मोहरी आणि थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. बॅटर घालून घेऊ आणि तशाच पद्धतीने दोन्ही साईडने छान असे हा नाश्ता आपण शेकून घेऊ. बघू शकता तुम्ही, अप्रतिम मस्त असा रंग आलेला आहे. चवीला सुद्धा तितकाच हा नाश्ता छान झालेला होता. टोमॅटो सॉस सोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत तुम्ही हा नाश्ता सर्व करू शकता. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी.